अगं सुनबाई, कवर नटापटा करती, आवर ना लवकर, सगळ्या बायका पार पूजा करून आले. आओ सासूबाई, माझं अजून नाही आवरून झालं, तुम्ही वा पुढे सर्व अक्का बरोबर जा. हॅलो मम्मी, हा बोल ना ग, काय म्हणत होती? अगं नाही ग, अजून नाही गेले पूजेला, हे काय पूजेचं ताट बनवू राहिले. अगं काय सांगू तुला, सकाळच्या धरणं ना मला घरातलेच काम आवराना. सासू कशाची काय करीती, तिला तर घाई झाली, कधी पूजेला जायचं कधी जायचं. तिला म्हंटल तू जाय पुढं, मी येते मागून. बरं मम्मी, नंतर फोन करू का? आता आहे ना पूजेला जाते. आओ ऐकता का, मी येते पूजा करून, तोपर्यंत आहे ना तुम्ही ते तेवढे बेसिंग मध्ये भांडे पडलेले तेवढे घासून घेता का? आओ करा बायकोसाठी काहीतरी, तुमच्यासाठीच पूजा करायला चालले का पुढचे सातही जन्म आहे ना असंच बायकोच्या तालावर नाचणारा नवरा मला भेटू दे. अगं सुनबाई, अजून तू इथंच का? सगळ्या बायका वडाची पूजा करून आल्याय. आओ सासूबाई, चाललेच आहे ना मी, मला कामच घरातले आतापर्यंत पुरले होते. तुम्ही आले ना जाऊन तुमच्या नवऱ्यासाठी पूजा करून, मग मी पाहिन ना मला कवा जायचं आणि कवा नाही. सकाळीच मी तुम्हाला म्हणत होते का मी लवकर जाते पूजा करून येते, तर नाही, तुमचं चाललं आधी धुणं धुई, भांडे घास, स्वयंपाक कर. एवढं कोणाला भुका लागल्या होत्या काय माहिती. आपल्याला तर उपवासच आहे ना, सकाळच्या धरणं भूक लागलेली, अजून काही खाल्लेलं पण नाहीये आणि नुसती काम आवरू राहिले. अगं निरंकार धर हा उपवास नवऱ्यासाठी. अहो सासूबाई, तुम्हाला निघतो निरंकार, तुम्ही धरा ना, माझ्याच्यानी काय होणार नाही. मी ना आता पूजा करून आले ना लगेच काहीतरी खाऊन घेणार आहे.